भोर तालुक्यातील सर्वात मोठ्या नसरापूर ग्रामपंचायत कार्यालयात भरदुपारी घुसून एका माथेफिरू तरुणानं फर्निचरची तोडफोड करत ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना सज्जड दम दिला. कार्यालयात गोंधळ घालण्याचा प्रकार घडल्यानं नागरिकातून संताप व्यक्त करण्यात आला असून त्या व्यक्तीवर राजगड पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी होतीये. राजगड पोलीस ठाणे हाकेच्या अंतरावर असताना तालुक्याच्या दुय्यम भर बाजारपेठेतील स्थानिक स्वराज्य संस्था जर सुरक्षित नसतील तर सामान्य नागरिकांनी कसं जगावं असा सवाल उपस्थित होतोय. नागरिकांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. या प्रकरणी नसरापूर ग्रामपंचायतीचे कर्मचारी रुपेश ओव्हाळ यांनी मंगेश शिंदे याच्याविरुद्ध राजगड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा निंदनीय प्रकार मंगळवारी दुपारी 12:30च्या सुमारास नसरापूर येथे घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगेश शिंदे हा ग्रामपंचायत कार्यालयात येऊन तुमचे ग्रामसेवक कुठे आहेत अशी विचारणा करू लागला. त्यावेळी फिर्यादी ओव्हाळ यांनी ग्रामसेवक ससेवाडी येथे गेले आहेत असं सांगितल्यावर आरोपीनं संतप्त होऊन ग्रामसेवक यांच्या टेबलावरील कागदपत्रे आणि काचेचा डेस्क फोडला. त्यानंतर लोखंडी पंचिंग मशीन डेस्कवर फेकून अधिक नुकसान केले. तेव्हा कर्मचारी रुपेश ओव्हाळ यांनी तू असं करू नकोस असं सांगितलं असता त्या तरुणानं त्यांना शिवीगाळ करत धमकी दिली. या प्रकारामुळे कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला असून शासकीय कार्यालयातील सुरक्षिततेबाबत पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाले. संबंधित तरुणावर तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या प्रकरणी उपसरपंच नामदेव चव्हाण, माजी उपसरपंच संदीप कदम, ग्रामपंचायत अधिकारी विजयकुमार कुलकर्णी आणि कर्मचारी रुपेश ओव्हाळ यांनी राजगड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.